महाराज की जय. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. फिरोनिया देशोदेशी कोटी तीर्थे नासी. फिरोनिया देशोदेशी
कोटी तीर्थे
नासी. करिसी तू नाना उपाय. समज मुढा करिसी तू नाना उपाय. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. योग याग विधी येणे नोहे सिद्धी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी. व्यर्थची खटपट पायी. समज मुढा खटपट पायी.
व्यर्थची
समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा
गुरुविण
तुझ गती नाही. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. सांगत माणिक करू नये आणिक. सांगत माणिक करू नये आणिक. लाग तू सद्गुरु पायी. समज मुढा सद्गुरु पायी.
लाग तू
समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा तुझ गती नाही.
गुरुविण
समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. सांगत माणिक करू नये आणिक. सांगत माणिक करू नये आणिक. लाग तू सद्गुरु पायी. समज मुढा लाग तू सद्गुरु पायी. समज मुढा गुरुविण तुझ गती नाही. समज मुढा तुझ गती नाही.
गुरुविण
समज मुढा गुरुविण तुझ गती नाही.
रामकुटी पॉडकास्टवर आपण ज्येष्ठ साधकांनी साध्या आवाजात छान दुर्मिळ स्तोत्र म्हटलेली आहेत, ती नक्की ऐका आणि मुलांना पण ऐकवा. रामकुटी पॉडकास्ट आपण Apple podcast, Amazon music, Jio Saavn, Gaana, Google podcast, Spotify, TuneIn, YouTube आणि जगातील पॉडकास्ट पुरवणाऱ्या सर्व्हिसवर आपण रामकुटी सर्च करा. रामकुटीचे स्पेलिंग RAMKUTI किंवा मराठीत रामकुटी असे टाईप करा आणि हा मेसेज लाईक करा, शेअर करा, पुढे पाठवा. चॅनल सबस्क्राईब करा. नवीन संदेश घेऊन परत भेटूच. आपलीच रामकुटी.